नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल नेरकर आहे. मी AgriDeal Info या चॅनलवरती आपलं स्वागत करतो. काल दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला नागपूर येथे आपण केमले प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची मीटिंग ठेवलेली होती. त्या कंपनीच्या मीटिंगला आपण खूप चांगला प्रतिसाद दिला आणि चांगल्या भरपूर संख्येने रिटेलर बंधू उपस्थित होते. त्यासाठी मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपण इतका चांगला सपोर्ट केला आम्हाला, त्यासाठी मी तुमचा खूप खूप धन्यवाद देतो. खूप दुरून दुरून माझे बंधू लोक आले होते मीटिंगसाठी आणि खूप छान अशी मीटिंग पार पडली काल आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्यासाठी आपला मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.